शासकीय सुट्ट्यांवरून शिवराज सफाई कर्मचारी सेना आक्रमक, अन्यथा संघटनेच्या वतीनं कामबंद आंदोलनाचा इशारा. शासनाने काढलेला शासकीय व साप्ताहिक सुट्ट्या न घेण्याचा आदेश रद्द करण्यासाठी शिवराज सफाई कर्मचारी सेना आक्रमक झाली आहे. शासकीय आणि साप्ताहिक सुट्ट्या नियमानुसार देण्यात याव्यात, अन्यथा संघटनेच्या वतीनं कामबंद आंदोलन करण्याचा इशारा शिवराज सफाई कर्मचारी सेनेचे मिरज शहराध्यक्ष प्रशांत ढंग यांनी दिला आहे.
शासनाचे कर्मचारी हे इलेक्शन ड्युटी करत होते आणि त्यांच्या शासकीय आणि साप्ताहिक सुट्ट्या देखील महापालिकेने कमी करून त्याचा कामातील ताण वाढवला. जे कर्मचारी काम करतात त्यांना विश्रांतीसाठी साप्ताहिक आणि शासकीय सुट्ट्या या द्याव्यात, त्या त्यांच्या हक्काच्या सुट्ट्या आहेत. तर महापालिका कर्मचारी यांना उपायुक्त शिल्पा दरेकर, मालमत्ता कर व इतर सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका यांनी लिपिक घरपट्टी विभागमधील कर्मचारी यांना शासकीय आणि साप्ताहिक सुट्ट्या न घेता पाणी कनेक्शनच्या सर्वेसाठी 15 जुलैपर्यंत सुट्ट्या न घेण्याचे आदेश दिले. तर हे कर्मचारी मार्च अखेर वसुली, नवीन बिले वाटप करणे आणि इलेक्शन ड्युटी करता सदैव कार्यरत आहेत. यातील बऱ्याचपैकी कर्मचारी हे आजारग्रस्त असल्याने त्यांना शासकीय व साप्ताहिक सुट्ट्यांची गरज असते. परंतु सदर कर्मचाऱ्यांवर हुकुमशाही पद्धतीने कामाचा अतिरिक्त बोजा महापालिका प्रशासन टाकत असल्याचा आरोप प्रशांत ढंग यांनी केला. यात कर्मचाऱ्यांच्या जीविताशी खेळ खेळण्याचे धोरण महापालिका प्रशासनाने अवलंबलं आहे. तरी शासकीय नियमांचे उल्लंघन करून महापालिका प्रशासन सदर आदेश काढत असल्याचं दिसून येत आहे. हा आदेश त्वरित रद्द करण्याची मागणी शिवराज सफाई कर्मचारी सेनेने केली असून शासकीय आणि साप्ताहिक सुट्ट्या नियमानुसार देण्यात याव्यात, अन्यथा संघटनेच्या वतीनं काम बंद आंदोलन करण्याचा इशारा शिवराज सफाई कर्मचारी सेनेचे मिरज शहर अध्यक्ष प्रशांत ढंग यांनी दिला आहे.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेतील उपायुक्त मालमत्ता कर विभागाच्या शिल्पा दरेकर मॅडम यांनी सर्व विभागीय कार्यालय घरपट्टी विभाग यांना एक आदेश काढलेला आहे. त्या आदेशामध्ये त्यांनी स्पष्ट नमूद केलेलं आहे की सर्व कर्मचाऱ्यांनी शासकीय सुट्ट्या व साप्ताहिक सुट्ट्या न घेता त्यांचे जे पेंडिंग काम आहेत, घरपट्टी व नळ कनेक्शन एकत्रीकरण यासाठी त्यांना राबवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. याबाबत शिवराज सफाई कर्मचारी सेनेच्या वतीने काल माननीय आयुक्त व शिल्पा दरेकर मॅडम यांना एक निवेदन देण्यात आलेलं आहे. त्यामध्ये शासकीय सुट्ट्या व साप्ताहिक सुट्ट्या ह्या कर्मचाऱ्यांच्या मूलभूत हक्काचा विषय असतानाच देखील जाणून बुजून हे अधिकारी त्या कर्मचाऱ्यांना सुट्ट्यापासून वंचित ठेवत आहेत. सांगली मिरज कुपवाड महापालिकेतील घरपट्टी विभाग याने मार्च महिन्यामध्ये करोड रुपये वसूल करून दिलेले आहेत. तसेच मागच्या 2 महिन्यामध्ये 18 कोटी रुपये वसूल करून दिलेले आहेत. तसेच या कर्मचाऱ्यांच्या इलेक्शन, पूर परिस्थिती व इतर अत्यावश्यक सेवेमध्ये यांची नेमणूक केली जाते. यांच्यावरती कामाचा प्रचंड तणाव असल्यामुळे त्यांनाही सुट्टीची नितांत गरज आहे आणि हे बाहेरून आलेले अधिकारी हे कर्मचाऱ्यांच्यावर हुकुमशाहीपणा गाजवत आहेत. याबाबत हा आदेश तात्काळ रद्द केला नाही तर संघटनेच्या वतीने काम बंद आंदोलन करण्याचा इशारा देत आहोत.
MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.